हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण दोडक्याची खूप झटपट आणि तितकीच चविष्ट अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी 2 दोडकी घेतलेली आहेत आणि त्याची व्यवस्थित मागची आणि पुढची दोन्ही टोकं काढून घेणार आहे. खरं तर आपण 3 दोडक्यांचा इथे जो काही पदार्थ आहे तो करणार आहोत. आता इथे दोडक्याच्या अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत बघा, आपल्याला व्हिडिओत दाखवतीये अगदी त्या पद्धतीने दोडक्याच्या सगळ्या शिरा काढून घ्यायच्या. तुम्ही जर माझ्या व्हिडिओवरती नवीन असाल आणि अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा. त्याचसोबत सोबतचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आता 2 दोडक्यांची इथे साल काढून घेतली, त्यानंतरनं त्याला धुवून घेतलं आणि मग बघा अशा फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे हा दोडका. टिफिनसाठी करा, पाहुणे आल्यावर करा किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला म्हणून करा. एवढा छान होतो हा दोडका, तुम्ही सारखा कराल. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे संपूर्ण दोडका बघा मी असा कट करून घेतलेला आहे. आता ह्याला खलबत्त्यामध्ये आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला ह्याचा ठेचा करायचा आहे. तुम्ही यापूर्वी कधी दोडक्याचा ठेचा खाल्ला आहे का, किंवा जर खाल्ला असेल तर या पद्धतीने कधी केला आहे का, ते मला नक्कीच कमेंट करून कळवा, कारण की प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते आणि खूप सोप्या पद्धतीने आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनेच आपल्याला हा संपूर्ण दोडका ठेचून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीकसुद्धा करायचा नाही आहे, त्याचबरोबर खूप मोठासुद्धा ठेवायचा नाही आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला संपूर्ण दोडका असाच ठेचून घ्यायचा आहे. तर चला आता संपूर्ण दोडका आधी मी ठेचून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. दोडका माझा ठेचून झालेला आहे. यामध्ये त्याच खलबत्त्यात आपल्याला बघा अद्रक घालायचे, त्याचबरोबर भरपूर असा लसूण घालायचा आणि हिरवी मिरची घालायची. इथे मी मिरच्या थोड्या जास्त घेतलेल्या आहेत, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कमी घेतल्यात तरी चालेल, पण ठेचा म्हटलं की तो थोडा झणझणीत हवा. आता मिरच्या घातल्या, लगेचच यामध्ये जिरं घालून घ्यायचं आणि हे छान असं ठेचून घेऊया. जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला ओबडधोबड फिरवलं हे तरी चालेल आणि दोडका तुम्ही कशानेही अगदी ठेचू शकता किंवा मिक्सरलाच अगदी क्रश असा फिरवून घ्या, खूप बारीक करू नका जर मिक्सरला फिरवताय दोडका तर. आता बघा ठेचासुद्धा आपला तयार झालेला आहे मिरचीचा.
एक कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे 2 पळ्या, त्यामध्ये लगेचच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची. लगेचच कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता थोडा तडतडला की यामध्ये भरपूर असं हिंग घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता तेलावरती हिंग थोडंसं बघा फ्राय झालं, गॅस बारीक केला आहे. यामध्ये आता मिरची, लसूण आणि अद्रक त्याचबरोबर जिरं ह्याचा ठेचा घालून घ्यायचा आणि हे छान परतवून घ्यायचं. मिरचीतला तिखटपणा थोडा मरेपर्यंत हे छान परतवून घेतलं म्हणजे मग मिरची बाधणार नाही आपल्या पोटाला. आता बघा धना पावडर घातली आहे 1 चमचा, त्याचबरोबर हळद घातलेली आहे, गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा आणि हे छान असं हलवून घ्यायचे. आपण भरपूर मिरच्या वापरल्यात त्यामुळे लाल तिखट वगैरे घालायचं नाही आहे आणि हा ठेचा आहे त्यामुळे ठेच्यामध्ये लाल तिखटपेक्षा मिरचीच छान लागते. आता मसाला थोडासा तेलावरती परतवून झाला की लगेचच ठेचून घेतलेला दोडका घातलेला आहे. इथे मी 3 दोडके घेतलेले आहेत हे ठेचून, कारण की ठेचल्यानंतर तो कमी झालेला त्यामुळे मग मी जो साईडला ठेवलेला दोडका होता तो सुद्धा घेतला आहे. तर 3 दोडक्यांचा हा आता आपण ठेचा करतोय. तर बघा हे छान असं परतवून घेतलं. आता यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ खूप जास्त घालू नका, अगदी बेतात घालायचं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने. आपल्या ठेच्याचा रंग अजिबातच असा डल होणार नाही. एकदा तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि ही रेसिपी अशीच्या अशी करून बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल की ही रेसिपी किती छान लागते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत खूप जास्त छान लागते. खरंच एकदा तरी नक्कीच ट्राय करा, तुम्ही सारखा कराल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता बघा झाकण ठेवून ह्याला छान वाफ काढून घेतलेली आहे मी. दोडका आपण ठेचून घेतो त्यामुळे त्याला शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन ह्या शिजला जातो. म्हणूनच तर टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी करू शकता. झटपट होणारी आहे, फार वेळ खाऊ नाही आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालून पुन्हा 1 मिनिटभर झाकण ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण मला शेंगदाण्याचा कूट न घालताच हा ठेचा आवडतो त्यामुळे मी कूट घातला नाही आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असा आपला हा ठेचा झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे. आता यामध्ये मी अगदी थोडंसं लिंबू पिळून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लिंबू पिळा, जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण ठेच्यामध्ये कोणत्याही जर थोडं लिंबू घातलं ना तर ते खूप छान लागतं खायला. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे आणि वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आपल्याला आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घातल्यानंतरनं गॅस बंद करायचा, म्हणजे कोथिंबीरीचा हिरवेपणा असाच टिकून राहील. पाहू शकता तुम्ही आपला ठेचा तयार झाला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.